बोलता काही लोक काही हे केलं ते केलं, हे महायुतीचा पैसा होता. सत्ता महायुतीची आहे ना, एका गटाची किंवा एका याची नाही. जे काही निधी आलं, नगरपालिका माझ्या ताब्यात होती, मी प्रस्ताव दिले, त्यांनी पण मदत केली, तर माझा पण त्याचा हातभार आहे ना. माझ्या आयुष्यात एकच उद्घाटन केलं होतं मी वॉटर फिल्टरचं. आपण काही उपकार करत नाही लोकांवर. माझं माझं चांगलं कर्म करायचं माझ्या पहिल्यापासून, माझ्या वडिलांपासून, आमच्या फॅमिलीपासून आहे. कोणाला वाईट बोलायचं नाही, आपलं साधं कर्म करायचं, जे आपल्या नशिबात असेल ते देव आपल्याला देतो.
ते बाकीच्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करण्याचा आणि गाठ बांधण्यात फायदा काय होतो?
नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन, N R T न्यूजच्या गुलाल कुणाचा या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मराठवाड्याचा प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वैजापूर नगर परिषदेमध्ये यावर्षी वेगळं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बोरनारे वर्सेस परदेशी असा सामना पेटलेला आहे. भाजपाकडून डॉक्टर दिनेश परदेशी यांना नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी उमेदवारी या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि आपण जर पाहिलं तर डॉक्टर दिनेश परदेशी यांचा प्रचार या ठिकाणी सुरू आहे. त्यांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी घरोघरी जाऊन, बाजारपेठात जाऊन या ठिकाणी आपला प्रचार करताना पाहायला मिळत आहे आणि काहीच दिवस आता मतदानाला शिल्लक राहिलेले आहे आणि त्यांचा प्रचाराचा वेग देखील या ठिकाणी वाढलेला आहे. आपण जर पाहिलं तर डॉक्टर दिनेश परदेशी यांचे सर्व पदाधिकारी असेल, त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि यासोबतच डॉक्टर दिनेश परदेशी यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर एक मोठी गुगली टाकलेली आहे, ती म्हणजे आर एम वाणी यांचे संपूर्ण कुटुंबीय हे आता भाजपामध्ये प्रवेश करणार आहे आणि डॉक्टर दिनेश परदेशी आपल्या सोबत आहे. डॉक्टर साहेब, स्वागत आहे तुमचं आणि सर्वप्रथम अभिनंदन, तुम्हाला उमेदवारी या ठिकाणी जाहीर झालेली आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
पक्षाने मी उमेदवारी मागितली होती, पक्षाने जो माझा वि-, माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व पक्षाचे जे वरिष्ठ नेते त्यांचा आभार मानतो व त्यांनी जे विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे ते शंभर टक्के मी सार्थक करण्याचा प्रयत्न करतो.
माजी आमदार आर एम वाणी साहेब यांचे संपूर्ण कुटुंबीय कदा भाजपामध्ये प्रवेश करतायत आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये घेण्यासाठी आपल्याला मोठे यश आलेले आहे.
वाणी साहेबांचे माझे खूप चांगले संबंध होते. वाणी साहेब हे तसं बघितले तर माझे राजकीय गुरुच होते. म्हणजे राजकारणात म्हणजे मी त्यांच्या विरोधात भले दोन निवडणूक लढलेलो असतो, पण नगरपालिकेचं राजकारण असो, शहराचं असो, हे त्यांनीच सगळं मला शिकवण दिलेली आहे. जेव्हा त्यांचं असं चालू होतं का उबाठा सोडून कुठे प्रवेश करायचा, तर मी जाऊन त्यांना विनंती केली का भारतीय जनता पार्टी हे राष्ट्रीय पक्ष आहे, आज देशात, केंद्रात, राज्यात सर्वीकडे भारतीय जनता पार्टीची स-, सत्ता आहे व तुमच्यासारखं घराणं जर इकडे आलं तर पार्टीला पण बळ भेटेल आणि तुम्हाला पण बळ भेटेल. माझ्या विनंतीला मान देऊन ते आज त्यांचा प्रवेश दुपारी एक वाजता, अ, मुंबई इथे माननीय प्रदेशाध्यक्ष यांच्या हस्ते आहे. तसं ते अधिकृत म्हणजे पत्रकार परिषद झाली होती, मुख्यमंत्र्यांची पण भेट झाली होती संभाजी, संभाजीनगरला, पण आज अधिकृतरित्या प्र-, प्रवेश त्यांचा आज मुंबईला एक वाजता आहे.
बरं, कोण कोण पक्ष प्रवेश करतात भाजपामध्ये?
अ, भाजपामध्ये, अ, वाणी साहेबांचे जे चिरंजीव आहे सचिन वाणी तालुका अध्यक्ष, प्रकाश चव्हाण जे शहर प्रमुख होते, न नंदूभाऊ जाधव आहे, असे भरपूर अनेक पदाधिकारी ते आज प्रवेश करणार आहे. काही दुसऱ्या टप्प्यात सव्वीसला काही अजून मोठे प्रवेश उबाठामधून बी जे पीमध्ये आहे.
बरं, पण डॉक्टर साहेब मला एक सांगा, खरं तर ठाकरे गटात आता हा पूर्णतः संपल्या गेल्याचं आपल्या चित्र पाहायला मिळत आहे, तुमच्यामध्ये काय फॉर्म्युला ठरलाय नेमके?
हा कुठलं पण पक्ष हे संपत नसतं, एक विचारधारा असती. पक्ष कुठला संपलेला मी सांगेल नाही, कुठला असू द्या कुठला पण पक्ष, त्याची एक विचारधारा असते, त्याला मानणारे लोक असतील. आमचे त्यांचे संबंध होते, त्यांना फॉर्म्युला असं काही नाही. आता जसं पक्षात आले ते ते पक्षाचे झाले, भारतीय जनता पार्टी पक्ष जसं आदेश देईल तसं ते सगळे मान्य करायला तयार आहेत.
बरं, आमदार रमेश बोरनारे म्हणले की माझ्या गटामध्ये ते जे आहे ते आमच्या पक्षामध्ये त्यांचा पक्ष प्रवेश होणार होता, मात्र त्यांचा फॉर्म्युला आम्हाला मान्य झाला नाही आणि त्याचमुळे
आमच्या भारतीय जनता पार्टीत आपल्याला माहिती आहे फॉर्म्युला काही नसतो, जे काही इलेक्टिव्ह मेरिटवर सगळं होत राहतं, तसं आमचा फॉर्म्युला नाही. हा राष्ट्रीय पक्ष आहे, एक विचारधारेचा पक्ष आहे, त्याला काही नियम आहे, जो येईल असं शब्द देऊन कोणाला घेत नाही. मी पण पक्षात गेलो होतो, मी मला प्रवेश दिला, इलेक्टिव्ह मेरिटवर सगळ्या गोष्टी होतात. तर आमच्या आमच्याकडे त्यांनी काही फॉर्म्युला दिला नाही, काही दिला नाही. आम्हाला जे योग्य दोन तीन सीट वाटले आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून त्यांना दिले.
ज्यावेळेस तुम्हाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर होईल आणि जर समजा डॉक्टर दिनेश परदेशींना उमेदवारी दिली तर मी माझ्या घरातून उमेदवार उभं करेल असं ठामपणे रमेश बोरनारे म्हटलेले होते, नेमके तुमच्याबद्दल एवढा रोष काय,
हे मला सांगता नाही येणार आहे, आपण प्रश्न त्यांनाच विचारा. मी तर साधारण छोटा माणूस आहे, लोकांमधला जनतेला गोरगरीब माणूस आहे, ते मोठे लोक आहे ते सांगू शकता का रोष कशाबद्दल आहे. मी याचं काही बोलू शकत नाही, कारण मोठ्या माणसांबद्दल बोलायची माझी पहिल्यापासून सवय नाही. मी राजकारण केलं, मी आर एम वाणी साहेबांसमोर मी निवडणूक लढलो, आबासमोर निवडणूक लढलो, पण मी कधी मोठ्या माणसाबद्दल कधी अपशब्द बोलत नाही, कधी काही बोलत नाही. हे प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारा, मी खूप छोटा माणूस आहे त्यांच्यासमोर.
कसा आहे प्रतिसाद, कसा मिळतो जनतेचा,
जनतेचा प्रतिसाद तर चांगलाच आहे, कारण की पंचवीस वर्षापासून जनतेने मला प्रेम केलेलं आहे, सगळ्याशी माझे वैयक्तिक संबंध आहे, प्रतिसाद चांगलाच आहे. लोकांचीच मागणी होती मला, कारण माझा विचार नव्हता यावेळेस, पण लोकच म्हणे का यावेळेस तुम्ही उभे राहा परत एकदा.
कोणकोणते मुद्दे घेऊन ही निवडणूक लढवली जाते?
आता हे सगळे विकासाच्या मुद्द्यावर पंचवीस वर्षापूर्वीचं वैजापूर शहर आणि आजच्या वैजापूर शहरात फरक आहे. जे काही विकास झालेला आहे महायुती म्हणून आता बोलता काही लोक काही हे केलं ते केलं, हे महायुतीचा पैसा होता. सत्ता महायुतीची आहे ना, एका गटाची किंवा एका याची नाही. जे काही निधी आलं, नगरपालिका माझ्या ताब्यात होती, मी प्रस्ताव दिले, त्यांनी पण मदत केली, तर माझा पण त्याचा हातभार आहे ना, एकट्या कोणाचं नाही आहे. माझी सवय नाही का मी केलं मी केलं, मी कधी म्हणत नाही. मी कधी उद्घाटन पण करत नाही पंचवीस वर्षात. माझ्या आयुष्यात एकच उद्घाटन केलं होतं मी वॉटर फिल्टरचं पंचवीस वर्षात. का रोडवर गेला तर लोकांचे पैसे असतात, आपलं सरकार असतं, जाऊन दाखवायची गरज नाही. लोकांकरताच लोक निवडून का देतात, लोकांचंच काम असतं. आपण काही उपकार करत नाही लोकांवर.
मी एखादा निधी आणला तर मी काही लोकांवर उपकार करत नाही, तो तुमचाच पैसा असतो, लोकांचा पैसा असतो, ते योग्यरीत्या वापर कसा करायचं तो आपण नाही. आम्हाला निवडून देता एक बॉडी तयार होती, त्यांचा विचार घेतला जातो, काय करायचं ते आधारे होतात. आता जो काही निधी कोण म्हणतं का येतात आलेली आहे, तर त्याच्यात नगरपालिकेच वाटा आहे ना, प्रस्ताव कोण बनवतो? नगरपालिका बनवते.
पण सध्या त्यांचं एक विकास कामांचं बुक सध्या शहरामध्ये व्हायरल होत आहेत की मुलं तुमच्यापर्यंत आला आलंच असेल, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काही कोटींचा निधी जो आहे तो शहरासाठी वापरला आहे असं ते म्हणतायत.
कोटींचा निधी तो एकटा त्यांचा नाही आहे, आमचा पण येतो. नगरपालिका कोणाच्या ताब्यात होती, अध्यक्ष कोण होते, प्रस्ताव कुठे बनतात? आता आपण पत्रकार आहे, काय एक पत्र दिलं निधी येतं का? त्याला धोरण होतात, इस्टिमेट होतात, जनरल बॉडीची मान्यता भेटती, मग टी एस होतं, मग टेंडर होतं. ही प्रक्रिया कोण करतं? ही नगरपालिकाच करते. करती कोण आहे? तुम्ही पत्रकार आहे ना, हे सगळं प- कुठलं घ्यायचं? हा रोड घेतला टिळक रोड समजा आज आपण उभा आहे, हे धोरण कोण घेतं? मुख्यमंत्री घेता का? उपमुख्यमंत्री घेता का? एखादा आमदार घेतो का? एक लोकल बॉडी आहे तेच घेतं. काय करायचं काय नाही हे सगळं नगरपालिकेनेच केलेलं आहे. आता भले मी तुम्हाला पहिले सांगितलं मला सवय नाही आहे, तर तुमचेच पैसे, आम्ही काही उपकार करत नाही लोकांवर. विकासाचे हजार कोटी आणू का दहा हजार कोटी आणू, तुमचाच पैसा आहे, आपण कर भरतो, शासन भरतो, आपण एक माध्यम असतो, ते खूप उपकार करतो असं नाही.
विकास कामांचं श्रेय घेतायत असा आपला थेट आरोप आहे.
मी कोणावर आरोप करतच नाही. आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला, याच्या पुढे पण चांगलं काम करत राहू. लोकांचे छोटे मोठे निगडीत प्रश्न आम्ही सोडवण्याचा आत- आतापर्यंत प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे, याच्या पुढे पण करू.
एवढी शांत भूमिका येते कुठून भाऊ तुमच्यामध्ये? म्हणजे आपण जर पाहिलं तर विधानसभेच्या वेळेस देखील
मी खूप छोटा माणूस आहे, मी खूप छोटा माणूस आहे. माझं माझं चांगलं कर्म करायची माझ्या पहिल्यापासून, माझ्या वडिलांपासून, आमच्या फॅमिलीपासून आहे. कोणाला वाईट बोलायचं नाही, आपलं साधं कर्म करायचं, जे आपल्या नशिबात असेल ते देव आपल्याला देतो.
माझ्यासोबत ज्येष्ठ नेते भाजपाचे या ठिकाणी बाळासाहेब संचेती देखील आहे, त्यांच्यासोबत आपण बोलूया. खरं तर प्रचार देखील सुरू झालेला आहे, कशा पद्धतीने तयारी सुरू?
तयारी काय, गा गाव आपलं आहे आणि आपण गावाचे, त्याच्यामुळे तयारी करायचं काही विषयच येत नाही ना. गेल्या पंचवीस वर्षापासून गावाने दिनेश भोवर जो विश्वास दाखवला त्याला ते प- म्हणजे पोषक ठरले, म्हणून आजपर्यंत ते लोक त्यांना निवडून देत गेले आणि आजही वातावरण त्यांच्या प्रती एकदम अनुकूल आहे, त्याच्यामुळे बाकीचे काही शंकेचं कारणच नाही.
खरं तर माजी आमदार आर्यन वाणी साहेब यांचं संपूर्ण कुटुंबीय खरं तर भाजपामध्ये पक्षप्रवेश करतायत. भाजपाची आता ताकद या ठिकाणी वाढलेली आहे आणि त्यांचा पक्षप्रवेश करण्यासाठी खरं डॉक्टर दिनेश परदेशी यांना यश आलेलं आहे. तर काय होईल, याचा फायदा होईल?
फायदा शंभर टक्के पहिले बी होता, आजही आहेत. आणि वाणी साहेबाचं एक विकासाचं अं, म्हणजे व्यक्तिमत्व, वाणी साहेब एक आदर्श होते तालुक्यासाठी. सबंध महाराष्ट्रामध्ये वाणी साहेबाचं एक मोठं नाव होतं आणि त्यांचा परिवार आज बरोबर जोडला म्हणजे नक्कीच ती ताकद वाढणारच आहे.
खरं तर महायुतीकडून डॉक्टर दिनेश परदेशी यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जर मिळाली तर मी स्वबळावर लढवेल असं रमेश बोरनारे म्हटलेले होते आणि सध्या ते स्वबळावर लढतातच आहे. आणि यासोबत डॉक्टर दिनेश परदेशी यांना जर उमेदवारी दिली तर मी माझ्या स्वतःच्या घरातून माझ्या भावाला उमेदवारी जी आहे ती दाखल करणार आणि निवडणुकीच्या रिंगणामध्ये सध्या त्यांनी त्यांच्या बंधूला या ठिकाणी उतरवले आहेत. डॉक्टर दिनेश परदेशीवर एवढा राग का असेल?
नाही, कोणाचं काय मत आहे हे म्हणण्यापेक्षा आपल्याकडे विकासाचं इतकं मोठं अं, हे आहे का त्याच्यासाठी ते बाकीच्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करण्याचा आणि अं, गाठ बांधण्यात फायदा काय होतो? लोकांना पिसण्यात काय अर्थ? लोकां आपण लोकांबरोबर आहे आणि लोक आपल्या बरोबर, त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी आमच्यासाठी गौण, त्याला आम्ही महत्व देत नाही.
पुढच्या पाच पुढच्या पाच वर्षांचं काय व्हिजन आहे थोडक्यात?
पुढच्या पाच पाच वर्षामध्ये एक तर एज्युकेशनच्या बाबतीत वैजापूर नगरपालिकेचे सातवीपर्यंत आहे, बारावीपर्यंत कसे एज्युकेशनमध्ये होईल. नांदूर मधमेश्वरमध्ये आपल्या नारंगी सारंगी धरणामध्ये नांदूर मधमेश्वरचं कॅनलचं लिफ्ट करून पाणी आणून पाण्याचा प्रश्न मिटवायचा आहे. आपली जे वॉटर सप्लाय स्कीम झालेली होती ती दहा अकराला कंप्लीट झाली होती, त्यावेळेस चाळीस हजार लोकसंख्येची होती, आता लोकसंख्या फ्लोटिंग सत्तर ऐंशी हजार झाली. तर त्या हिशोबाने नवीन डब्ल्यू टी पी प्लॅन, सगळं नवीन प्रकल्प, नवीन साठवण तलाव, त्याचं पूर्ण प्रोजेक्ट पण आमचं एकशे ऐंशी कोटीचं दाखल आहे शासनाकडे. आता मुख्यमंत्री आमचे शंभर टक्के आमची निवडणूक झाली का ते मान्य होणारच आहे. मुख्यमंत्री मुख्य जे राज्याचे भारतीय जनता पार्टीचे, तो एक प्रस्ताव आहे. एक दवाखान्याची खूप जर गरज आहे. जरी वैजापूर शहरात एच डी एस असलं पण कंट्रोल त्याच्यावर नाही आहे, म्हणून नगरपालिकेचा एक छोटा दवाखाना आहे पण गोरगरीब लोकांकरता दवाखान्याची खूप मोठी गरज आहे. तर एक चांगल्या कोलॅबरेशन करून एखाद्याशी नगरपालिकेची जागा, नगरपालिकेचं बिल्डिंग आणि कोलॅबरेशन करून कमी दरात चांगली आरोग्य सेवा कशी भेटेल लोकांना, ह्याच्याकडे माझा नवीन आता प्लॅन आहे. बाकी अजून भरपूर विकासाचे मुद्दे मी जसं जसं वेळ येईल तुम्हाला सांगेन.
पुढच्या पाच वर्षांमध्ये वैजापूर शहरामध्ये काय विकास झाला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
नाही, आता ड्रेनेज योजना झाली, पाईपलाईन झाली नवीन. आता वैजापूर शहरामध्ये गरज येते चिव- जर ना नारंगी सारंगीमध्ये नांदूर मधमेश्वरचं जर पाणी आलं तर वैजापूरला चोवीस तास पाणी उपलब्ध होणार आहे. मग मीटर लावून जर नळ चालू झाले तर वैजापूर शहरात चोवीस तास लोकांना नळात पाणी राहील आणि लोकांची सर्वसाधारण माणसाची बेसिक ज्या गरजा असतात त्या पाणी, साफसफाई आणि चांगले रस्ते, चांगलं नियोजन आणि गाव गावाविषयीचा आदर, या सगळ्या गोष्टीचं कॅलिबर दिनेश भाऊमध्ये आहे आणि म्हणूनच गे- गेल्या पंचवीस वर्षापासून गाव त्यांना प्रेम करतं, उद्याही करणारच आहे, याच्यात काही वेगळं काहीच नाही.
नक्कीच पुढील वाटचालीसाठी तुम्हाला दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. खरं तर आपल्यासोबत डॉक्टर दिनेश परदेशी होते, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या ठिकाणी त्यांना मिळालेले आहेत. बाळासाहेब संचेती देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून जो आहे ते या ठिकाणी काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि प्रचाराला देखील या ठिकाणी वेग वाढल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता वैजापूरची जनता बोरनारेंना की परदेशीला कोणाला पसंती देतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. Nirghosh Tribhuvan, N R T news, Chhatrapati Sambhajinagar.